आपण अनेक वेळा असं म्हणतो की एखाद्या स्त्रीचा आवाज गोड असेल तर तो कोकिळेचा आवाज आहे का? आणि वसंत सुरू झाला आणि सगळीकडे आवाज आपल्याला तो ऐकायला होतोय. गंमत म्हणजे निसर्गामध्ये जो आवाज येतो तो खरं तर मादी पक्षाचा नसून कोकिळचा असतो, म्हणजे नर पक्षाचा असतो. आणि दुसरी गंमत असं की कोकिळामध्ये जेव्हा मादी गाते तेव्हा खरं तर तो आवाज थोडा कर्कश येतो. मग तुम्ही म्हणाल माणसात असं होत नाही, माणसामध्ये स्त्रीचा आवाज नाजूक असतो, सुरेख असतो, पुरुषांचा आवाज कर्कश असतो. पण निसर्गामध्ये हे असं होतं की निसर्गामध्ये प्रत्येक पक्षाच्या बाबतीत नर पक्षाचा आवाज हा मादी पक्षाच्या तुलनेत खूप सुरेख असतो. त्यामुळे नंतर कधी जेव्हा आपण अशी उपमा देऊ की एखाद्या स्त्रीला तिचा आवाज कोकिळेसारखा आहे, तर तो खरं आपण नर पक्षाची सुंदरता गात असतो. कोकीळ सगळ्यांना माहिती आहे की हा पक्षी स्वतःचं घरटं नाही करत, तो दुसऱ्याच्या घरट्यामध्ये जातो आणि त्याचा अंड बाहेर टाकतो आणि स्वतःचा अंड त्याच्यात ठेवतो, जेणेकरून तो त्या पक्षात वाढेल. आता कोकीळ जी मादी असते आणि नर असते, जर तुम्ही पाहिलं तर नर हा खूप सुंदर आणि डौलदार दिसतो, पण मादी फार तितकीशी छान दिसत नाही. दुसरं एक ककू नावाची डॉक्युमेंटरी, म्हणजे कोकिळा संदर्भातली डॉक्युमेंटरी बघताना लक्षात आलं की हा पक्षी दिसायला जितका सुरेख असतो आणि तिचा आवाज जितका चांगला असतो तितकाच तो डेंजर असतो. कारण जेव्हा दुसऱ्या पक्ष्यांच्या घरट्यामध्ये जातो आणि त्या पक्षाला असं लक्षात आलं की तिथे कुठला तरी दुसरा पक्षी जिवंत आहे, अगोदर जन्मलाय पिल्लू, तर ते पिल्लू म्हणजे कोकिळेचं जन्मलेलं पिल्लू दुसऱ्या पिल्लाला मारून टाकतं, कारण की तिथे त्याला जगायचं असतं. तर शेवटी निसर्गामध्ये क्रूरता आहे. निसर्ग आपल्याला जितका सुंदर दिसतो तितकाच तो भयानक सुद्धा आहे. तुम्हाला कोकिळेबद्दल अजून काय माहिती आहे आम्हाला जरूर कळवा आणि कमेंट करा. धन्यवाद.